यानंतर एक महत्त्वाची बातमी, ती म्हणजे पर्दाफाश करण्यात आलेला आहे. अंमली पदार्थाची विक्री करणाऱ्या सिंडिकेटचा पर्दाफाश करण्यात आलेला आहे. तसंच दोन आरोपींना या प्रकरणात अटक करण्यात आलेली आहे. हे दोन इसम अंमली पदार्थांची विक्री करत होते. पोलिसांनी या दोन्ही इसमांचा शोध लावलेला आहे. सिंडिकेटचा पर्दाफाश करण्यात आलेला आहे. दोन आरोपींना या प्रकरणी अटक करण्यात आलेली आहे. साठ तासांच्या आत ही कारवाई पोलिसांनी केलेली आहे आणि अंमली पदार्थांची, ड्रग्जची तस्करी करणाऱ्या निर्मितीचा कारखानाच पोलिसांनी आता उद्ध्वस्त केलेला आहे.
A P I One Way, P S I Pardeshi, आमचे स्टाफ खैरमोडे, पवार, करांडे यांना एक गोपनीय माहिती मिळाली की सेंट जूड चौकाच्या जवळ साकीनाकामध्ये एक इसम हा अंमली पदार्थ विक्रीकरिता येणार आहे. यावरून सादिक शेख याला ताब्यात घेतलं. त्याची झडती घेतली असता त्याच्याकडे त्रेपन्न ग्रॅम एम डी, अंदाजे किंमत दहा लाख रुपये हा त्याच्याकडून जप्त करण्यात आला. पुढील तपासामध्ये चौकशी केली असता या हा जो काही एम डी पदार्थ आहे हा कुठे बनवला जातो याचा शोध घेतला.